अर्धनारेश्वरी भगवान की, परम पूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज की. ओम नमः शिवाय. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव तुझा पाहता नाही त्रैलोक्यी. फक्त हे म्हणण्यापुरतच नाही, खरंच या तुलसीगडावरती आल्यानंतर स्वामीजींचं दर्शन घेतल्यानंतर अगदी सामान्यातल्या सामान्यातला सुद्धा माणसाला हा अनुभव आल्याशिवाय राहत नाही की गुरुविना देव तुझा. खरं तर स्वामींशिवाय दुसरा देव या जगातला चालता बोलता दिसणारा, आपल्यावरती वेळोवेळी कृपा करणारा देव म्हणजे परमपूज्य संत स्वामीजी आहेत. आणि या परमपूज्य स्वामीजींनी, या गुरुदेवांनी तुमच्या माझ्यावर अनंत उपकार जे केलेत, फक्त वर्षाच्या काठी येते गुरुपौर्णिमा, एकच दिवस असा आहे गुरुपौर्णिमेचा की ते आपल्यावर जे उपकार करतात, वर्षभर जे उपकार करतात एवढंच नाही, आयुष्यभर जे अनंत उपकार करतात त्या अनंत उपकारांबद्दलची केवळ कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे आजचा दिवस, गुरुपौर्णिमाचा दिवस. खरं तर अगदी महाराजांनी सांगितले की त्यांचे उपकार इतके अनंत आहेत की आपण कृतज्ञता व्यक्त करावी एवढे सुद्धा शब्द आपल्याकडे नाहीत. मुळात आपण सगळे या मानव देहाला आलो हे आपलं भाग्य आहे, पण याही पेक्षा महत्भाग्य, याही पेक्षा परमभाग्य हे की या मानव देहाला आल्यानंतर श्री गुरु भेटले हो आणि त्याने धरिले करी. सद्गुरू आपल्या जीवनामध्ये आलेत, या मानव देहाला आल्यानंतर आपल्याला सद्गुरू भेटलेत आणि त्यांनी स्वतः आपल्या हाताला धरलं आणि आपल्याला परमार्थाचा मार्ग दाखवला. हा त्यांचा आपल्यावरती अनंत असणारा उपकार, अनंत असणारी ही त्यांची कृपा. खरं तर का सद्गुरूंना आपल्या जीवनामध्ये आल्यानंतर इतकं विशेष महत्व का दिलंय? पहा, आपण सहज म्हणतो धन्य आजी दिन, संत दर्शनाचा अनंत जन्मीचा क्षीण गेला. अनंत जन्म म्हणजे कोणते जन्म? तर लक्ष चौऱ्याऐंशीचा फेरा फिरून मग आपल्याला हा मानव देह मिळाला. मागच्या सगळ्या जन्मामध्ये, मागच्या सगळ्या योनीमध्ये फेरा फिरताना जन्म घेतल्यानंतर आपण जी जी पाप केली, जी जी कर्म केली, त्यानं जे शिनलो तो शीण घालवण्याकरता या मानव देहाला आल्यानंतर केवळ सद्गुरूंच्या चरणावरती जावं आणि सद्गुरूंच्या मुखातून येणारा अनुग्रह, त्या अनुग्रहाचं बीजारोपण आपल्या अंतःकरणामध्ये व्हावं, यानं अनंत जन्मीचा शीण गेला.
अनंत जन्मीचा शीण जाईल इतकं सामर्थ्य स्वामीजींच्या अनुग्रहामध्ये आहे, स्वामीजींच्या गुरुमंत्रामध्ये आहे. आपल्याला केवळ तुळशीची माळ गळ्यामध्ये घातली म्हणजे माळकरी झालो असं वाटतं, पण मुळात परमतत्वाला जाणण्याकरता, परब्रह्माला जाणण्याकरता, त्या शिव स्वरूपाला जाणण्याकरता गुरुदेवांकडून अनुग्रह घेऊन त्या अनुग्रहाचा, त्या मंत्राचा आपण जप करणं. उगाच नाही haripath मध्ये म्हटलं अजपा जपणे उलट प्राणाचा ते तेही मनाचा निर्धार असे. अजपा जप आपण केला पाहिजे त्या मंत्राचा, त्या वाक्याचा, त्या अनुग्रहाचा. तो अनुग्रह आपल्याला सहज भेटतो म्हणून आपल्याला त्याची फारशी किंमत नाही. अगदी मी स्पष्टपणेच बोलते. पूर्वी अण्णा आम्हाला सांगायचे की पूर्वी असं होतं की सद्गुरूंची बारा वर्ष सेवा केल्यानंतर एक मंत्र मिळतो आणि आपण इतके भाग्यवान आहोत, आपण फक्त शुद्ध अंतःकरण स्वामीजींच्या समोर जावं, माळ घेऊन जावं, लगेच स्वामीजींनी आपल्याला मंत्र द्यावा. मग त्यांनाही आपल्याकडून काहीतरी अपेक्षा असेल, आपल्याकडून धन दौलत काही नको, फक्त आपलं शुद्ध अंतःकरण आणि आपण अखंडपणे त्या मंत्राचा, त्या नामाचा जप करावं, एवढीच त्यांची अपेक्षा आहे. ती स्थिती, ती अनुग्रह घेण्याची स्थिती काही साधारण नाही. अगदी दिव्य स्थितीला पोहोचवणारा तो मंत्र असतो. काना वचनाची ये भेटी सरिसाची पै किरीटी वस्तू होऊन उठी कवळू एक. म्हणजे आपला कान आणि सद्गुरूंच्या मुखातून निघणारं वचन, काना वचनाची ये भेटी सरिसाची पै किरीटी वस्तू होऊन उठी कवळू एक, ही स्थिती आपल्याला प्राप्त करायची, ती दिव्य स्थिती त्या परमात्मा स्वरूपाला आपल्याला प्राप्त करून घ्यायचंय. म्हणून सद्गुरूंच्या चरणावरती मग बहुतेकांचा असा समज होतो की गुरु करण्याची तशी काही आवश्यकता नाही ना. अनेक वेळा आपणच नामदेव महाराजांचे चरित्र ऐकलेत की नामदेव महाराज स्वतः म्हणायचे, देवा अरे तू मला भेटलास मग गुरु करण्याची गरज काय, कारण गुरु केल्यानंतर भेटणार देव. पण शिवलीलामृतामध्ये पहिल्याच अध्यायात वर्णन आलंय, प्रत्यक्ष येवोनिया देव सांगितले जरी गुह्य भाव तरी न तरेची स्वयमेव श्री गुरुशी शरण नरिघता. प्रत्यक्ष देवाने जरी येऊन त्यांच्याविषयीचं, त्या देवाविषयीचं गूढ रहस्य आपल्याला सांगितलं ना, तरी सद्गुरूंना शरण गेल्याशिवाय या जीवाला तरणोपाय नाही. म्हणून निश्चितपणे इथं बसलेल्यांपैकी प्रत्येकाची स्वामीजींवरती नितांत श्रद्धा आहे, प्रत्येकांचं स्वामीजींवरती गुरुदेवावरती नितांत प्रेम आहे. पण चुकून जर कोणी राहिलं असेल तर अगदी तुमचं लेकरू तुम्हाला विनंती करून सांगतंय म्हणून ऐका, कुणी राहिलं असेल माळ घालायचं स्वामीजींकडून अनुग्रह घ्यायचं तर उद्याचा दिवस आपल्यासाठीच आहे. तेव्हा उद्याची वेळ न दवडता निश्चितपणे सर्वांनी सद्गुरूंना शरण जा आणि ते मंत्र देतील, तो अनुग्रह देतील, तो अखंडपणे जास्तीत जास्त आपल्याला कसा त्याचा जप करता येईल यापाशी आपल्या मनाचा निर्धार असू द्या. नाहीच काही करता आलं तर या तुलसीगडावरती आल्यानंतर स्वामीजींना सगळं सोपं करून ठेवलंय आपल्याला. मुळात त्यांच्या नावातच इतकी ताकद आहे. नाही ध्यान करता आलं, नाही जप करता आलं, मी नेहमी सांगते फक्त एक मंत्र जपा, ओम अनेक रूपाय नमः. का? कारण स्वामीजींच्या नावाचे जर आपण अर्थ पाहायला गेलो तर अनेक रूपा अनेक कृपा, अनेक रूपा अनेक रूपा म्हणता म्हणता आपण ज्या परमात्म्याला शोधतोय त्या परमात्म्याशी एकरूप करून देणारे हे अनेक रूपी स्वामीजी आहेत. अनेक रूपा अनेक रूपा म्हणता म्हणता याच स्वामीजींच्या रूपामध्ये अनेक रूपांचं दर्शन करून देणारे हे स्वामीजी आहेत. अनेक रूपा अनेक रूपा म्हणता म्हणता हेच स्वामीजी तुमच्या माझ्यावर कधी अनेक कृपा करून जातील याचा आपल्यालाही थांगपत्ता लागत नाही. म्हणून निश्चितपणे स्वामीजींच्या नामाचा मंत्राचा जप करा. बोलो शिवर्धनारेश्वरी भगवान परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज की जय.